श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, PragatiReads या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण गुरुचरित्र या ग्रंथातील अध्याय 10चा सविस्तर मराठीमध्ये अर्थ ऐकणार आहोत. या आधीच्याही अध्यायाचा सविस्तर मराठी अर्थाचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर टाकलेले आहेत, तरी आपल्या चॅनलला भेट देऊन प्लेलिस्टमध्ये नक्की जा, तिथे तुम्हाला ते व्हिडिओ मिळतील. तसेच इतरही पारायणाचे अर्थाचे सविस्तर व्हिडिओ मिळतील, त्यातून तुम्हाला खूप काही ज्ञान मिळेल. नक्की ऐका. श्री गुरुदेव दत्त. गुरुचरित्राचा 10वा अध्याय हा भक्ताच्या जीवनातील अडचणी, श्रद्धा आणि गुरुकृपेचे सूक्ष्म कार्य समजून घेण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. हा अध्याय आपल्याला शिकवतो की गुरु भक्ताच्या जीवनात कधीही उगाच हस्तक्षेप करत नाहीत, पण जेव्हा करतात तेव्हा भक्ताच्या संपूर्ण जीवनाची दिशा बदलून टाकतात. भक्त संकटात सापडतो. या अध्यायात एक भक्त अत्यंत त्रस्त अवस्थेत गुरुकडे येतो. त्याच्या आयुष्यात संसारिक अडचणी वाढलेल्या असतात. <coughs> मन अस्वस्थ झालेले असते आणि भविष्यासंबंधी भीती निर्माण झालेली असते. तो बाहेरून धैर्य दाखवत असतो, पण आतून पूर्णपणे कोसळलेला असतो. त्याचं मन अस्थिर झालेलं असतं. तो गुरुच्या चरणी येतो, कारण त्याला कुठेही आधार उरलेला नसतो. फक्त एकच आधार, तो गुरूंचा. इथेच गुरुभक्तीचा पहिला टप्पा दिसतो. जेव्हा माणूस पूर्णपणे असहाय्य होतो, त्याला असं वाटतं की आता आपलं कोणीच नाही आधार देणारं, तेव्हा फक्त आणि फक्त गुरुकडे आपण धाव घेतो. तेव्हाच तो खऱ्या अर्थाने गुरुकडे वळतो. जेव्हा संकट येतात, जेव्हा एकटा असतो तेव्हा भक्त गुरुकडे काय मागतो? भक्त गुरुकडे काही मोठे शब्द वापरत नाही. तो फक्त एवढंच सांगतो, माझ्या आयुष्यात अडचणी वाढत चाललेल्या आहेत, मला काय करावं हेच समजत नाही. या शब्दामागे वेदना आहेत, भीती आहे आणि एक छोटीशी आशा आहे. ही गुरु काहीतरी मार्ग दाखवतील हीच आपल्याला आशा असते. गुरुचे शांत ऐकणे. गुरु भक्ताचे बोलणे शांतपणे ऐकतात. ते मध्येच काही बोलत नाहीत, काही सूचना देत नाहीत, कोणताही चमत्कार दाखवत नाहीत.
पण गुरुचे हे मौन निष्क्रिय अजिबात नसते. ते भक्ताचे विचार, मनस्थिती, श्रद्धा आणि अहंकार सर्व काही ओळखत असतात. गुरुची पहिली कृपा बघा, मनाला धीर. गुरुची पहिली कृपा मनाला धीर. गुरु लगेच समस्या सोडत नाहीत. ते आधी भक्ताच्या मनाला धीर देतात, कारण जर मन शांत नसेल तर उपाय समजत नाही. गुरु भक्ताला हे शिकवतात की तू घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे शब्द उच्चारले गेले किंवा नाही तरी भक्ताच्या मनाला थोडी शांती मिळू लागते. श्रद्धेची खरी परीक्षा. आपल्या श्रद्धेची खरी परीक्षा गुरु घेतात. गुरु त्वरित फल देत नाहीत म्हणून आपला विश्वास ढासळू लागते. हीच तर खरी श्रद्धेची परीक्षा असते. काही दिवस जातात, परिस्थिती लगेच बदलत नाही. इथे भक्तासमोर प्रश्न उभा राहतो, मी गुरुकडे आलो तरी माझी अडचण तशीच का आहे, असा प्रश्न भक्ताला पडतो. याच ठिकाणी श्रद्धेची खरी परीक्षा सुरू होते. जो भक्त तक्रार करत नाही, संयम ठेवतो आणि गुरूंवर विश्वास ठेवतो, तोच या परीक्षेत पास होतो. पुढे पाहूयात, गुरुकृपेचे अदृश्य कार्य सुरू होते. गुरु अदृश्य रूपात मदत कसे करतात ते पाहूयात. हळूहळू कोणताही मोठा गाजावाजा न होता परिस्थितीत थोडा बदल होतो. परिस्थिती चांगली बदलायला लागते. काही अडचणी आपोआप दूर होतात. काही प्रश्न सुटू लागतात. भक्ताला कळत नाही हे कसं घडलं, हे प्रश्न हळूहळू सुटू कसे लागले. हीच गुरुकृपा आहे. अशा प्रकारेच अदृश्य स्वरूपात आपल्याला गुरु मदत करायला धावत असतात. गुरु फक्त संकट दूर करत नाहीत. या अध्यायात फार सुंदर गोष्ट सांगितली आहे. गुरु फक्त बाह्य संकट दूर करत नाहीत, ते भक्ताच्या विचाराची दिशा बदलतात. आपल्याला विचार करायला लावतात, चांगले विचार करायला लावतात, मार्ग दाखवतात. त्यामागे आपल्याला खंबीर व्हायला गुरु शिकवतात. अपेक्षा कमी करतात आणि मनाला स्थिर करतात. म्हणजेच भक्त पुन्हा त्याच संकटात अडकत नाही.
भक्ताच्या जीवनात झालेला बदल बघा. आता भक्त पूर्वीसारखा घाबरत नाही. प्रत्येक गोष्टीत गुरु आठवतो आणि मनात एक स्थैर्य निर्माण होतं. तो समजून जातो की गुरु माझ्याबरोबर आहेत. संकटाला सामोरे जाण्याची त्याच्यामध्ये ताकद निर्माण होते, म्हणून त्याला भीती कमी होते. तो समजून जातो की गुरु माझ्याबरोबर आहेत, कार्य करत चला, म्हणून मला भीती कशाची आहे? जर गुरु माझ्याबरोबर आहेत तर मला भीती नाही असं भक्त समजायला लागतो. अध्याय 10 मधील खोल आध्यात्मिक संदेश. हा अध्याय आपल्याला शिकवतो, गुरु योग्य वेळेची वाट पाहतात. उशीर म्हणजे दुर्लक्ष नाही. श्रद्धा टिकली तर कृपा अटळ आहे. गुरु भक्ताला आतून मजबूत करतात, खंबीर करतात. गुरुकृपा ही अनुभवाची गोष्ट आहे. अध्याय 10चा अंतिम भाव. गुरु संकट दूर करतात, पण त्याहून आधी ते भीती दूर करतात. अशा प्रकारे आपण अध्याय 10चा सविस्तर अर्थ पाहिला. अध्याय तुम्हाला आवडला असेल, तुमच्या मनालाही थोडीशी शांत, थोडीशी भीती कमी झाली असेल, थोडीशी शांतता मिळाली असेल तर प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. काही चुकलं असेल तर क्षमा असावी. धन्यवाद.